भाजप सरकारच्या विरोधामध्ये काय सांगाल? मुंबई काँग्रेसच्या वतीने भाजप सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करण्यात येतं या ठिकाणी, काय सांगाल?
आज या ठिकाणी मुंबई काँग्रेसच्या वतीने जे आसाम सरकारच्या माध्यमातून भारत जोडो न्याय यात्रा जी शांतीची, सद्भावनेची, प्रेमाची यात्रा निघाली होती, जी त्या ठिकाणी जी सुरू झाली मणिपूरपासून, खरं तर देशाच्या पंतप्रधानांना मणिपूरला जायला वेळ नाही. आज त्या घटनेच्या बाबतीमध्ये ज्या तऱ्हेने पूर्ण देशभरातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे, परंतु देशाचे पंतप्रधान मणिपूरला गेले नाहीत. आदरणीय नेते राहुल गांधीजी यांनी भारत जोडो न्याय यात्रा ही जी आहे ही मणिपूरपासून सुरुवात केली. ते नागालँडमध्ये गेले आणि तिथून भारत जोडो न्याय यात्रा ती त्याच्यानंतर ते नागालँडला गेले आणि नागालँडमधून आसामला गेले. आणि जेव्हापासून ते आसामला गेलेले आहेत, आपण बघितलं असेल कटार फाडण्यापासून, PCCला त्या ठिकाणी मारहाण करण्यापासून, जयराम रमेशजींची गाडी तोडण्यापासून भारत जोडो न्याय यात्रेला त्या ठिकाणी जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. पण मला अभिमान आहे की आमचा नेता त्या ठिकाणी प्रेम द्यायला लोकांना गेलेला आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये संविधान खतरेमध्ये आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाही त्या ठिकाणी जी आहे, आज या ठिकाणी जरांगे पाटील सुद्धा येत आहेत मुंबईमध्ये आणि ही परिस्थिती असताना आज ही परिस्थिती का तयार झालेली आहे? मोठ्या प्रमाणामध्ये असंतोषाचं वातावरण आहे. अशा वेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, महिलांचा सन्मान ही यात्रा घेऊन राहुल गांधीजी निघालेले आहेत. त्याला आसामचं सरकार आणि तिथले मुख्यमंत्री सातत्याने थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय. बीजेपीच्या माध्यमातून, RSSच्या माध्यमातून, बजरंग दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती यात्रा कशी रोखली जाईल आणि सरकार त्याला पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम करत आहे. ते दबावाचं, दडपणाचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत, दहशताचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत. परंतु या ठिकाणी मी एक सांगू इच्छिते, ही यात्रा जी मणिपूरपासून निघालेली आहे आणि त्याचा शेवट मुंबईमध्ये होणार आहे, एक क्रांती करून घेऊन येईल आणि या यात्रेच्या माध्यमातून प्रेम, सद्भावना आणि त्या ठिकाणी लोकांना जोडण्याचं काम जे आहे ते राहुलजींच्या माध्यमातून सुरू आहे, ते राबवत राहील. असंख्य प्रयत्न केले जातील दडपवण्याचे, असंख्य प्रयत्न केले जातील त्या ठिकाणी हे जी यात्रा आहे ते थांबवण्याचे, परंतु ही यात्रा थांबणार नाही, कारण ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ प्रेमाची चळवळ आहे आणि ती या ठिकाणी पोचेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये दहशताला आणि त्या ठिकाणी दडपशाहीला ही यात्रा उत्तर देईल असं मला या ठिकाणी सांगायचं.
विरोधी आमदारावरती सरकारकडनं ईडी अशा ज्या कारवाई करतायत त्याविषयी काय सांगाल?
अरे तो जी वाला, अरे आना आगे मेरे भाई, अरे उनका ले लो, बाइट ले लो, ऐसे क्या करते ये ना पुढे ना.
आता तुम्हीच बघताय, आज काल रोहित पवारजींना बोलवलं, मागच्या वेळामध्ये ACBची जी ॲक्ट झाली ती त्या ठिकाणी राजन साळवींच्या विरोधात झाली. म्हणजे सातत्याने विरोधी पक्षांच्या आमदारामध्ये त्या ठिकाणी कारवाई केली जाते किंवा त्या ठिकाणी खासदार ज्यावेळी संसदेवर हल्ला होतो, प्रश्न विचारतात, तेव्हा त्यांना सस्पेंड केलं जातं. माझा हा प्रश्न आहे की ज्या लोक तिकडे गेले त्यांच्यावर आधी ईडीच्या कारवाया होत्या, त्याचं काय झालं? हाशिम मुश्रीफ साहेबांचं काय झालं? भुजबळ साहेबांचं काय झालं?
दादांचं काय झालं? आणि त्या ठिकाणी असलेले अब्दुल सत्तार असतील किंवा इतर मंडळी असतील, यामिनीताईंचं काय झालं? यांच्या ईडी कुठे गेल्या? हा आमचा प्रश्न आहे. म्हणजे विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी या सरकार यंत्रणाचा सर्रासपणे वापर केला जातो आणि त्याच्या माध्यमातून ही जी पूर्णपणे एक संघटित टोळी त्या ठिकाणी काम करत आहे, हिला कुठेतरी थांबवण्याचं काम व्हायला पाहिजे. दहशतीचं, दडपशाहीचं राजकारण सुरू आहे आणि त्याला उत्तर जर काय असू शकते तर ही भारत जोडो न्याय यात्रा ही त्याचं उत्तर आहे.